मित्रांनो, आज आपण हायेस्ट गोल्टीचा बाजारभाव आणि हायेस्ट कांद्याचा बाजारभाव बघू. दररोज आपण सरासरी हायेस्ट आणि लोएस्ट बघत असतो. आज फक्त हायेस्ट बाजारभाव बघू. बघू शकतो मित्रांनो, दोन हजार रुपये होईल कांदा. दोन हजार रुपये, टू थाउजंड रुपीज. दोन हजार अकरा ना? दोन हजार अकरा होईल. बघू शकतो तुम्ही, दोन हजार अकरा. कुठला आहे कांदा? मांगी तुंगी. बियाणं कोणतं होतं याचं? येलोरा. येलोरचं बियाणं आहे. मांगी तुंगीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकतो, दोन हजार अकरा, टू थाउजंड इलेव्हन रुपीज. बघू शकतो मित्रांनो क्वालिटी. चोवीसशे रुपये होईल. पन्नास पंचावन्न साईज आहे. कुठला आहे कांदा? हिंगामे. चोवीसशे रुपये. आणि याचं बियाणं कोणतं होतं? गुलाबी प्रसाद. कुठला आहे कांदा? लिंगामे, कळवण. ठीक आहे. तर मित्रांनो, आता मालात हायस्ट बघितलं, आता गोल्ट्यात हायस्ट बघू आपण. क्वालिटी बघू शकतो तुम्ही, चाळीस पंचेचाळीसची साईज आहे. चौदाशे एकवीस होईल गोल्टा. बघू शकतो तुम्ही, one thousand four hundred twenty one rupees. कुठले काका? कळवण. कळवणचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं याचं? प्रसादचं बियाणं आहे मित्रांनो.